श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. हे अज अजित अद्वया सच्चिदानंदा करुणालया दासगणू लागला पाया आता अभय असू दे. मी हीन दीन पातकी नर नाही कोणता अधिकार. सर्व बाजूंनी लाचार आहे मी देवदेवा. परी अत्यंत हानावरी थोर सर्वदा कृपा करी. पहा अंगी लाविली खरी विभूती शंकराने. तो हीनांचा हीनपणा थोरा न आणि कमी कमीपणा. हे जाणोनी नारायणा गणू हा ठेवा संग्रही. सर्व लाड लेकरांचे माता ती पूर्वीसाचे. आहे दासगणूचे ओझे सर्व तुझ्या शिरी. जैसे करशील तैसे करी परी दया असू दे अंतरी. देवा तुझ्या बळावरी दासगणूच्या साऱ्या उड्या. गजानन असता शेगावी यात्रा येई नित्य नवी. ती कोठवरी वर्णावी पार न लागे तियेचा. महिमा तो वाढला फार म्हणून गजानन साधुवर. ती उपायी करण्यादूर भटकू लागले काननी. महिना महिना तिकडेच राहावे वाटेल तेथेच बैसावे. कोणाशी उमगू न द्यावे चरित्र आपुले येतुलेही. श्रोते एका समयासी महाराज पिंपळगावासी गेले तेथ गोष्ट कैसी झाली ते अवधारा. त्या पिंपळगावच्या शिवारात होते एक अरण्यात शंकराचे मंदिर सत्य. जुने पुराणे हेमाडपंथी. ऐशा त्या मंदिरी येत झाले साक्षात्कारी. बैसे शिवाच्या गाभारी लांबोनिया पद्मासन. गुराखी त्या गावचे आपापले कळप गुरांचे घेऊनिया निघाले साचे अस्तमानी गावाकडे. मंदिरापुढे तत्त्वता एक लहान ओढा होता. तेथे पाणी पाजण्याकरिता गुरे गुराखी पातले. कोणी सहज मंदिरात गेले वंदण्या शिवाप्रत. तो तेथे पाहुनी समर्थ आश्चर्यचकित जाहले. मुले म्हणती ह्या मंदिरी कोणी न पाहिला आजवरी पुरुष बसलेला निर्धारी अस्तमाचे समयाला. काही गुराखी बाहेर आले इतरा बोलावू लागले. काही तेथेच बैसले सत्यपुरुषाचे समोर. परी साधू बोलेना डोळे मुळीच उघडीना. याचे कारण कळेना त्या गुराखी अर्भकांसी. कोणी म्हणती थकलेला हा साधू दिसतो भला. शक्ती मुळी नुरली त्याला बोलावया कारणे. कोणी म्हणती उपवासाची असावी असावा निश्चयशी. थोडी भाकर तयासी देऊ आपण खावया. ऐसे म्हणून भाकर धरली मुखासमोर. भाविक मूळची गुराखी पोरे हलवू लागली समर्थाला. परी साधू हालेना मुखी शब्द बोलेना. म्हणून साऱ्या गुराख्यांना नवल वाटले विशेष. गुराखी आपसात बोलती याची मुळी न कळे स्थिती. जरी मेला म्हणावा निश्चिती तरी आहे बसलेला. अंग ना झाले थंडगार ऊन आहे साचार. यावरून हा जिवंत नर तरी आहे शंका नको. कोणी म्हणे असेल भूत मायावी रूप दावीत. कोणी म्हणे हे तर सत्य शिवापुढे ना भूत येई. कोणी म्हणती स्वर्गीचा देव हा असावा साचा. लाभ त्याच्या दर्शनाचा झाला आपणा हेच भाग्य. याचे आता पूजन करू अवघे आपण. या स्नानालागून पाणी आणा ओढ्याचे. पोरे गेली ओढ्यावरती गेळ्यामध्ये आणिले वारी. परमभावाने पायांवरी घालिते झाले समर्थांच्या. कोणी वन्यपुष्पे आणिली माळ त्यांची तयार केली. कंठामध्ये घातली गुराख्यांनी साधूच्या. कोणी कांदा भाकर नैवेद्यार्थ साचार दिली ठेवून समोर एका वडाच्या पानावरी. गुराख्यांनी केले नमन आदरे भाव धरून. काही वेळ केले भजन पुढे बसून समर्थांच्या. ऐसा आनंद साचला तो गुराखी एक बोलला, अरे वेळ बहु झाला चला आता गावाकडे. दिवस गेला मावळून का न आली रानातून मुले गुरांना घेऊन ऐसे लोक म्हणतील की. कदाचित आपणासी पाहण्या येतील काननासी तान्ही वासरे घरासी लागली असतील हुंबराया. या साधूची हकीगत आपण सांगू गावात शहाण्या वडील माणसाप्रत म्हणजे येईल कळून की. ते अवघ्यांसी मानवले गुराखी सर्व निघून गेले. गावांमाजी कळविले मंदिराचे अवघे वृत्त. पुढे श्रोते प्रातःकाळी आली गावची मंडळी समर्थांसी पाहण्या भली गुराख्याच्या बरोबर. जैसा काल होता बसला तैसाच आता पाहिला. भाकरीसी ना स्पर्श केला ती जशीच्या तशीच आहे की. म्हणू लागले गावकरी हा योगी पुरुष कोणीतरी आहे बसला मंदिरी सांप्रत या शंकराच्या. कोणी ऐसे बोलले शिवपिंडीच्या बाहेर आले. आपण दर्शन द्याया भले चला नेऊया गावात. हा समाधी उतर उतरतील तेव्हा काही बोलेल. ही उतरण्या आहे वेळ त्यांना त्रास देऊ नका. बंगालदेशी जालंधर बारा वर्षे झाले स्थिर समाधीच्या जोरावर गर्ते माझी ख्यात हे. ऐसी भवती न भवती झाली एक पालखी आणविली त्यात उचलुनी ठेविली समर्थांची मूर्ती पहा. ग्रामातील नारी नर अवघे होते बरोबर. पुढे वाजंत्र्याचा गजर होत होता विभूत हो. मधून मधून तुळशी फुले पौर टाकीत होते भले. समर्थांचे अंग झाले गुलालाने लाली लाल. घंटा घड्याळे वाजती लोक अवघे भजन करती जय जय योगीराज मूर्ती ऐसे उंच स्वराने. मिरवणूक झाली गावात मारुतीच्या मंदिरात बसवले आणून सद्गुरुनाथ एका भव्य पाटावरी. दोही दिवस तैसाच गेला. मग लोकांनी विचार केला आपण करू स्तवनाला उपाशी बसून यांच्यापुढे. ऐसा जो तो विचार करती तो आले देहावरती गजानन श्री सद्गुरुमूर्ती मुकुटमणी योग्यांचे. मग काय विचारता आनंद झाला समस्ता. प्रत्येक स्त्री पुरुष ठेवी माथा स्वामींचिया चरणावरी. नैवेद्याची धूम झाली ज्याने त्याने आणिली पात्र ती वाढून भली मारुतीच्या मंदिरात. त्या अवघ्यांचा स्वीकार समर्थे केला थोडाफार. होळो पाळीत साचार ही वार्ता श्रुत झाली. पुढे दुसऱ्या मंगळवारी पिंपळगावचे गावकरी.
आले बाजारा निर्धारी शेगावाकारणे. ते शेगावाच्या लोकांसी सहज बोलते प्रेमेसी. आमच्याही गावासी आला एक अवलिया. अवलिया थोर अधिकारी प्रत्यक्ष आहे श्रीहरी. धन्य पिंपळगाव नगरी पाय लागते साधूचे. आम्ही तया योगीवरा कोठे न जाऊ देऊ खरा. निधी चालत आला घरा त्याने कोण दडवी हो. शेगावचे बाजारात जिकडे तिकडे हीच मात. बंकटलाला आले श्रुत वर्तमान ते अवलियाचे. बंकटलाल पत्नीसहित गेला पिंपळगावात. समर्थांसी जोडोनी हात विनवू लागला नाना परी. आता येतो म्हणून निघून गेलात आपण. त्यास झाले पंधरा दिन याचा विचार करा हो. गुरुराया तुम्हाविण भणभणीत दिसे सदन. शेगावचे अवघे जन चिंतातूर झाले हो. गाडी आणती आपणासाठी चला शेगावी ज्ञान जेठी. मायलेका होणे तुटी ही काही बरे नसे. कित्येक दयाळा आपुले भक्त राहिले असती उपोषित. त्या शेगाव शहरात नित्य दर्शन घेणारे. तुम्ही न आल्या शेगावी मी ही तनु त्यागीन बरवी. आमुची सांगा पुरवावी आळ कोणी गुरुवर्या. बंकटलाल ऐसे वदले महाराज गाडीवरी बसले. शेगावासी निघाले पिंपळगाव सोडून. जैसा मागे गोकुळाला न्याया कृष्णा अक्रूर झाला. तैसा बंकटलाल भासला अक्रूर पिंपळगावाते. पिंपळगावाच्या लोकांप्रती बंकटलाल समजाविती. नका जाऊ दुःखित चित्ती जाती न कोठे लांब साधू. वाटेल तेव्हा दर्शना यावे हेत आपले पुरवावे. जेथल्या तेथे असू द्यावे ह्या अमोल मूर्तीला. बहुतेक पिंपळगावाचा बंकटलाल साहुकार साचा. मनोमन साहूचा करण्या कुळांशी छाती नसे. चुरमुऱ्याचे लाडू खात पिंपळगाव बसले स्वस्थ. महाराज बसून गाडीत जाऊ लागले शेगावा. पथी जाता गुरुमूर्ती बोलली बंकटलाला प्रती. ही का साहूची होय रीती माल दुसऱ्याचा बळे न्याया. मशी यावया तुझ्या घरी भय वाटिते अंतरी. तुझ्या घरची नाही बरी रीत ही मी पाहतो. लक्ष्मी जी लोकमाता महाविष्णूची होय कांता. जिची असे अगाध सत्ता तिलाही त्वा कोंडिले. तेथे माझा पाड कोण म्हणून गेलो पळून. जगदंबेचे पाहून हाल माझे चित्त भ्याले. ऐसे ऐकता हसू आले बंकटलाला प्रती भले. विनयाने भाषण केले ते ऐका सावचित्ते. बंकट बोले गुरुनाथा माझ्या कुलपान भ्याली माता. आपुला वास तेथे होता म्हणून आली स्थिर ती. जेथे बाळ तेथे आई तेथे दुजाचा पाड काही. आपल्या पायापुढे मला धनाची किंमत. तेच माझे धन थोर म्हणून आले इथवर. माझे न उरले आता घर ते सर्वस्वी आपुले. घर मालका कारण शिपाई अडवी कोठून. जैसे तुमचे इच्छित मन तैसेच तुम्ही वागावे.
इतकीच माझी विनंती. शेगावी असो द्यावी वस्ती. धेनुकाननात ते जाती परी येती न घरी पुन्हा. तैसेच तुम्ही करावे अवघ्या जगा उद्धरावे परी आम्हा न विसरावे शेगावी यावे वरचेवर. ऐसी समजूत घालुनी शेगावी आणले गजानन. ऐसे काही दिवस राहून निघून गेले पुनरापी. ती ऐकावी तुम्ही कथा सांगतो मी येथे आता. अडगाव नामे ग्राम होता एक तया वऱ्हाड प्रांती. या ग्रामाकारण जाया निघाले दयाघन प्रातःकाली चुकवून नजर शेगावकरांची. महाराजांची चालगती वायूचिया समान होती. अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा. मास होता वैशाख सोळा कलांनी तपे अर्क. कथित कोठे न राहिले उदक ऐसा प्रखर उन्हाळा. मध्यान्हीच्या समयाला अकोली गावांपासी आला हा योगयोगेश्वर साधू भला गजानन महाराज. तो काय घडले वर्तमान समर्थांसी लागली तहान. करती चौफेर अवलोकन तो उदक कोठे दिसेना. अंगावाटे चालण्या धारा घामाच्या त्या एकसरा. अर्धोरोष्ठ तो सुकला खरा उदकाविण समर्थांचा. ऐशा दुपारच्या अवसरी भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी खरी आपुल्या त्या शेताला. शेतकऱ्याची पाहता स्थिती ते अवघ्यात मुख्य असती. कृषीवल हा निश्चिती अन्नदाता जगाचा. अंगी ऐसे मोठेपण परी सोशी यातना दारुण. बिचाऱ्यांना ऊन तहान सोसणे भाग असे की. त्या अकोलियाच्या शिवारात जलाचे दुर्भिक्ष अत्यंत. एक वेळ मिळेल घृत परी अभाव पाण्याचा. आपणा ते प्यावयासी भास्कराने शेतासी आणले खापराच्या घागरीसी उदक होते गावातून. पाठीशी ती भाकर होई जलाची घागर. ऐसा होता प्रकार शेतामाजी येण्याचा. ती घागर झुडपाखाली होती भास्करे ठेवली. त्या ठिकाणी स्वारी आली भास्कर जल मागावया. समर्थ म्हणती भास्कराला तहान लागली मला पाणी दे बा प्यावयाला. नाही ऐसे म्हणू नको पुण्यपाणी पाजण्याचे आहे बापा थोर साचे. पाण्यावाचून प्राणाचे रक्षण होणे अशक्य. धनिक पाणपोया घालिती हमरस्त्याच्या पथावरती. याचे कारण शोध चित्ती म्हणजे येईल कळोन. भास्कर बोले त्यावर तू नंगा धृत दिगंबर तुला दांडग्या पाजिता नीर पुण्यलाभ कशाचा. अथांग पंगू दुबळ्यांसाठी त्या पुण्याच्या शोभती गोष्टी. तो समाजहिताच्या झटे त्यासी साह्य करा. ऐसे शास्त्राचे आहे वचन तुझ्यासारख्या मैदाकारण आम्ही पाजिता जीवन ते उलटे पाप होय. भूतदयाच्या तत्त्वे भला सर्प कोणी का पोसला वा जागा चोरट्याला देती मदणी काय कोणी. तू भीक मागून घरोघर केलेस पुष्ट शरीर भारभूत साचार झालास आपुल्या कृतीने. मी माझ्यासाठी घागर आणली सकाळी डोक्यावर. त्या आयत्या पिठावर रेघोट्या तू ओढू नको. तुला ना देणार पाणी नको रे विनवणी जा जा करी येथोनी काळे आपले चांडाळा. तुझ्यासारखे निरुद्योगी जन्मले आमच्यात जागोजागी म्हणून झालो अभागी आम्ही चहुखंडात. हे भास्कराचे भाषण समर्थांनी ऐकून थोडे करुनी हास्यवदन निघून गेले तेथोनिया. थोड्या दूर अंतरावर एक होती साच विहीर तिकडे धाव अखेर घेतली स्वामी रायांनी. स्वामी तिकडे जाऊ लागला भास्कर झाला बोलता उच्चस्वरे वेड्या वृथा तिकडे कशाला जातोस. ती कोरडी ठणठणीत आहे विहीर जाण सत्य. पाणी या एक कोसात नाही कोठे जाण पिशा. समर्थ बोलले त्यावरी ती सत्य तुझी वैखरी विहिरीत पाणी नाही जरी परी करतो प्रयत्न. तुझ्यासारखे बुद्धिमान जलाने होती हैराण ते मी नयनी पाहून स्वस्थ ऐसा बसली जरी. तरी समाजहितासाठी काय मी केली सांग गोष्टी साह्य होतो जगजेठी हेतू शुद्ध असल्यावर. समर्थ आले विहिरीपाशी तो थेंब नाही तियेसी हताश होऊनी वृक्षापाशी बसला एका दगडावर. डोळे मिटून केले ध्यान चित्ती साठविला नारायण तो सच्चिदानंद दयाघन दीनोद्धार जगद्गुरू. समर्थ म्हणती देव देवा हे वामना वासुदेवा प्रद्युम्ना राघवा हे विठ्ठला नरहरी. देवा ही अकोली पाण्यावाचून त्रस्त झाली बोलही न राहिली कोठेच देवा विहिरीतून. मानवी यत्न अवघे हरले म्हणून तुझला प्रार्थिले पाव आता जगन्माऊली पाणी दे या विहिरीला. तुझी करणी अघटित जे न घडे ते घडविसी सत्य मांजरे जळत्या अव्यात पांडुरंगा. तू रक्षिली प्रल्हादभक्त करण्याखरा स्तंभी प्रगटलास जगदोद्धारा वारा गाव वैश्वानरा. भक्षिले त्या गोकुळात कर नखाग्री धरिला गिरी तूच का रे मुरारी तुझ्या कृपेची न ये सरी. जगत्त्रयी कवणास दामाजीपंत ठाणेदार त्याच्यासाठी झालास महार चोख्यासाठी ओढली ढोर. पाखरे रक्षिली माळ्यांची उपमन्यूसाठी भला क्षीरसमुद्र तवा दिला तहान नामदेवाला. मारवाडात लागली जे तै तुम्ही कौतुक केले निर्जलता प्रांती भले नाम्यासाठी भरविले. जल हे आण ध्यानात ऐसे विनविता ईश्वरा विहिरीलागी फुटता झरा उफाळ्याचा साजिरा. विहीर भरली क्षणामध्ये साह्य झाला जगन्नाथ. काय एक ना ते होत ईश्वरी सत्ता अगाध सत्य. जे ना घडे तेच घडवी तेथ पाणी समर्थ प्याले ते भास्करांनी पाहिले चित्त त्याचे घोटाळले.
काही नच चाले तर्क त्याचा. वर्षे झाली द्वादश जल नाही या विहिरीत तिलाच एका घटकेस. याने जलमय केली की. यावरून हा कोणीतरी खचित आहे साक्षात्कारी. बळेच फिरतो पिशापरी ते आता समजले. शेतीचे काम सोडून भास्कर आला धावून. धरिता झाला दृढ चरण मुखे स्तोत्र आरंभिले. हे नरदेहाधारी परमेश्वरा या दयेच्या सागरा लेकरासी कृपा करा अर्भक मी तुमचे असे. तुम्हा ते ना जाणून मी बोललो टाकून आता पस्तावा झाला पूर्ण क्षमा त्याची करा हो. टाकुनी बोलता गवळणी रागवला ना चक्रपाणी. दयाळा बाह्य वेषांनी तुझ्या मजला ठकविले. त्यांचे तूच निरसन केले चमत्कार दाखवून. भगवंताचे देवपण कृतीनेच कळले की. तैसा तुझा अधिकार केवढा तरी आहे थोर हे कळले साचार या जलाच्या कृतीने. काही असो सद्गुरुनाथा मी न सोडी तुम्हा आता. लेकराने भेटता माये कोठे न राहावे की. खोटी ही प्रपंच माया आहे आज कळे कळोनिया. आता परते न लोटा या दीना अर्भका कारणे. भास्करासी समर्थे म्हणती ऐसा न होई दुःखित चित्ती. आता घागर डोक्यावरती गावातून आणू नको. तुझ्यासाठी हे जीवन विहिरीत केले निर्माण. आता कशाची नुरली वाण मग का प्रपंच टाकीशी. पाणी आले तुझ्याकरिता बगीचा तो लाव आता. भास्कर म्हणे गुरुनाथा हे आमिष दाव नका. माझा निश्चय हीच विहीर कोरडी ठणठणीत साचार होती दयाळा आजवर थेंब नव्हता पाण्याचा. ती विहीर फोडण्याला तुम्हीच हा प्रयत्न केला. साक्षात्काराचा लाविला सुरुंग खडक फोडावया. तेणे हा फुटला खडक भावाचे लागले उदक. आता मळा निःशंक भक्तिपंथाचा लावीन मी. वृत्तीच्या मेदनी ठायी फळझाडे ती लावीन पाही. सन्नतीची माझे आई तुझ्या कृपेकरुनी. सत्कर्माची फुलझाडे लावीन मी जिकडे तिकडे. हे क्षणैक बैलवाडे यांचा संबंध आता नको. पहा श्रोते संतसंगती क्षणैक घडता भास्कराप्रती केवढी झाली उपरती याचा विचार हा हो. खऱ्या संतांचे दर्शन आगळे सर्व साधनाहून. तुकारामे केले वर्णन संत चरण रजाचे अभंगी. तो अभंग पहावा चित्ती विचार करावा आणि त्याचा अनुभव घ्यावा निजहिताकारणे. पाणी आणले विहिरीस ही वार्ता आसपास पसरता जन दर्शनास धावू लागले स्वामींच्या. मधुचा लागता सुगावा जैसा मक्षिका घेती धावा वा साखरेचा पाहून रवा मुंग्या येती धावून. तैसे श्रोते तेथ आले लोक अपार मिळाले. विहिरीचे पाणी पाहिले पिऊन त्यांनी तेधवा.
उदक निर्मळ शीत मधुर गोड अमृताहुनी फार करू लागले जयजयकार गजाननाचा लोक सारे. आता पुढे भास्करासहित अडगावासी न जाता परत महाराज आले शेगावात. श्री गजानन सिद्धयोगी. स्वस्ति श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ हो जगासी तेधवा निर्मळ मधुर गोड अमृताहुनी फार करू जयजयकार. श्री गजानन नामे ग्रंथ हो जगासी आदर्शभूत संत महिमा जाणावया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति पंचमोऽध्याय समाप्त.